कोळन्हावी येथील ग्रामपंचायतमध्ये एका 44 वर्षीय इसमाने प्रवेश केला आणि त्याला त्याच्या घराच्या उतार्यावर चतुर्सीमा लिहून हव्या होत्या. मात्र तसे अधिकार आम्हाला नाही असे ग्रामसेवकने सांगितले असता त्याने ग्रामसेवक तसेच सरपंच यांच्याशी वाद घातला आणि टेबलावर ठेवलेले नमुना रजिस्टर 8 हे घेऊन त्याचे 4 पानं फाडून टाकले. सरपंच यांची गच्ची पकडली व शिवीगाळ केली. ही घटना दिनांक 21 जुलै सोमवार रोजी दुपारी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 21 जुलै रोजी रात्री 11:20 एका विरुद्ध शासकीय कामात अडथळा निर्माण करणे सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोळन्हावी या गावात ग्रामपंचायत कार्यालय आहे. या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसेवक दिनेश रामकृष्ण पाटील वय 50 वर्ष हे बसले होते. तेथेच सरपंच विकास जगन्नाथ सोळंके उर्फ गोटू, ग्रामपंचायत सदस्य जगदीश संजय सोळंके, ग्रामपंचायतचे कर्मचारी राजू गोकुळ सोळंके, दीपक ज्ञानेश्वर सोळंके व ऑपरेटर गणेश कैलास सोळंके हे होते. दरम्यान तेथे बापू मुकुंदा सोळंके वय 44 हा आला आणि त्याने मला माझ्या घराचा उतारा पाहिजे आणि त्यावर चतुर्सीमा लिहून पाहिजे असे सांगितले. मात्र चतुर्सीमा लिहून देण्याचा अधिकार आपला नाही असे ग्रामसेवक यांनी सांगितल्याचा राग येऊन त्याने थेट त्यांच्याशी वाद घातला आणि मध्ये बोलायला गेलेले सरपंच विकास सोळंके यांची गच्ची पकडली व नमुना 8 रजिस्टर जे टेबलावर ठेवले होते ते फाडून टाकले आणि सर्वांनाच त्यांनी अश्लील शिवीगाळ केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा निर्माण करणे आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार किशोर परदेशी करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.